ग्राहकांनी आईस्क्रीम विकत घेताना कुठल्या कुठल्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे? कंपल्सरी लेबल कसं वाचलं पाहिजे आईस्क्रीमवरचं?
कुठलाही प्रॉडक्ट बनवायचा जर हायजेनिक हे फार महत्त्वाचं आहे. हायजेनिक बनवली पाहिजे. हं.
की नेमकं काय सिक्रेट आहे इतकं चांगलं टेस्ट?
वितळलंच नाही पाहिजे ते, मग आईस्क्रीमच नव्हे.
हां, ओके.
जर ते वितळलं तर ते आईस्क्रीम नव्हे.
म्हणजे जे तुम्हाला दहा वीस रुपयाला आईस्क्रीम मिळतं छोटासा कोनमध्ये किंवा स्वस्तामध्ये मिळतं, त्याच्यामध्ये दूध नसतं,
हं, हं. बरोबर. आम्ही katraj dairyत बनवलं जातं, पूर्णपणे मिल्क फॅटच वापरलं जातं.
त्यात आपण पाम ऑइल नाही वापरत.
पाम ऑइल वापरत नाही, milk fat असतं.
म्हणजे आपली प्रॉपर आईस्क्रीम ही दुधाची आहे.
दुधाची आहे. तुम्ही बाहेर काढा आणि आत ठेवा, आईस्क्रीम हे क्रिस्टल होतील, पण आईस्क्रीम खराब होत नाही.
हं. आता आपण जी आईस्क्रीम बनवतो आपल्या डेअरीमध्ये कात्रजमध्ये, त्याची प्रोसेस काय नेमकी, कशी बनते ती? घरी बनवू शकतो का आपण?
आम्ही मँगो पल्प बनतो तिथे आमची कात्रजची टीम जाते, त्यांची फॅक्टरी आम्ही इन्स्पेक्ट करतो आणि मग आम्ही तो मँगो पल्प खरेदी करतो.
हं. हां. आईस्क्रीम आणि कुल्फीमध्ये काय फरक आहे नेमका? बनते कशी, बनण्याची पद्धत काय वेगळी आहे?
पण आम्ही तो घट्टपणा आणण्यासाठी आम्ही दुसरं काही वापरत नाही. आमचा असतो तो मिल्क बेसच प्रॉडक्ट त्याच्यामध्ये. आणि आमची पेरूची आईस्क्रीम आणि मँगोची आईस्क्रीम कात्रजची तर फेमस आहे एवढ्या पुण्या शहरात.
आईस्क्रीम खराब झालं हे कसं ओळखायचं? खराब झालेल्या आईस्क्रीमचं टेक्स्चर, स्मेल हे कसं बदलतं?
ज्यावेळेस आम्ही ice cream production करतो त्यावेळेस आम्ही एक स्टँडर्ड ऑपरेशन प्रोसिजर असते, एस ओ पी म्हणतात त्याला.
हं. हं. नमस्कार मित्रांनो, katraj dairyच्या या पॉडकास्टमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आता उन्हाळा येतोय आणि उन्हाळा म्हटलं की ज्या गोष्टीची आपल्याला आतुरता असते, ज्या गोष्टीबद्दल आपल्याला थोडंसं हे असते की आईस्क्रीम. सो आम्ही ठरवलं की आता उन्हाळा येतो त्यामुळे आईस्क्रीमवरतीच पॉडकास्ट करूयात. तो आईस्क्रीमबद्दल आपल्या मनामध्ये भरपूर प्रश्न असतात, म्हणजे त्यामध्ये frozen dessert म्हणजे काय, आईस्क्रीम म्हणजे काय, हे खूप प्रश्न असतात. ते बनतं कसं, ते स्टोअर कसं करायचं, मेल्ट झालेलं आईस्क्रीम परत खायचं का, असे अनेक प्रश्न मलाही पडत होते. सो मग विचार केला की आपण एक काम करूयात की याचंच पॉडकास्ट घेऊन येऊयात. त्यामुळं या विषयावरती बोलण्यासाठी आपल्यासोबत आलेले आहे Sunil Ladkat sir. Sir deputy manager आहेत आणि आईस्क्रीम हा त्यांचा स्पेशालिटी विषय आहे. त्यामुळे आपल्याला जे काय आईस्क्रीमबद्दल प्रश्न पडत असतील ते सर्वांची उत्तर आपल्याला आज मिळणार आहेत. त्यामुळे हा पॉडकास्ट शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरू करूया. नमस्कार सर, खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार सर.
नमस्कार सर, माझा तुम्हाला पहिलाच प्रश्न असा आहे की मार्केटमध्ये ना की आईस्क्रीम जे मिळतं ते काही आईस्क्रीमवर आईस्क्रीम लिहिलेलं असतं, कशावरती frozen dessert लिहिलेलं असतं, नेमकं फरक काय याच्यामध्ये आणि खरं आईस्क्रीम ओळखायचं कसं?
हं. कसं आहे, बऱ्याच ठिकाणी बरेच डेअरीत ice cream production करतात, पण काही दोन प्रकारचे असतात.
हं. हं.
पहिल्यांदा सांगतो की फॅट लेवलवरती काही लो फॅट असतात, काही मिडियम फॅट असतात, काही हाय फॅट असतात.
हं.
आणि काही पॅकेटवरती असं लिहिलं असतं की frozen डेझर्ट डेझर्ट्स आईस्क्रीम आणि काहीवर लिहिलेलं असतं की High fat ice cream.
हां, बरोबर. हं.
तर त्याच्यामध्ये फ्रोझन डेझर्टमध्ये जनरली की व्हेज फॅट वापरलं जातं आणि जे काही मी हाय फॅट मिल्क ह्यावर जे अवलंबून असतं ते पूर्णपणे milk fat असतं.
हं. हं.
त्याच्यामध्ये त्या आईस्क्रीम बनवताना कुठलेही दुधाव्यतिरिक्त जे पदार्थ असतात, दूध सोडून किंवा दुधाच्यापासून मिळणारे पदार्थ, त्यापासून ते बनवलेलं असतं.
हं. हं.
डेझर्टमध्ये असं असतं की त्याच्यामध्ये की व्हेजिटेबल फॅट वापरलं जातं.
हं. म्हणजे काय वापरतात नेमकं?
व्हेजिटेबल ऑइलच असतं फॅट. फॅट म्हणजे oil, palm oil type
म्हणजे palm oil. Palm oil. Okay, palm ऑइलचं ice cream बनवतात.
ice cream बनवलं जातं. म्हणजे फॅट म्हणून त्याचा वापर केला तो. इतर जे घटक असतात ते दुधातले असतात.
हां.
समजा त्याच्यामध्ये आईस्क्रीममध्ये बऱ्याच ठिकाणी जे फॅटसाठी पाम ऑइल वापरतात डेझर्टमध्ये, म्हणजे का समजा का मी katraj dairyत बनवलं जातं, पूर्णपणे मिल्क फॅटच वापरलं जातं.
हं. त्यात आपण पाम ऑइल नाही वापरत.
पाम ऑइल वापरत नाही, मिल्क फॅट असतं.
म्हणजे आपली प्रॉपर आईस्क्रीम ही दुधाची आहे.
दुधाची आहे. म्हणजे त्याच्यात जे घटक घन घटक बन म्हणतो आपण, शुगर सोडलं, शुगरच एक ॲट असतो त्याच्यामध्ये.
हं. हं. हं.
आईस्क्रीम बनवताना पहिलं म्हणजे मिल्क असतं.
हं.
मिल्कमध्ये पण फॅटच असतं.
हं.
दुसरं कॉन्सन्ट्रेट मिल्क अथवा स्किम मिल्क पावडर वापरली जाते.
हं.
त्याच्यापासून आपण एस एन एफ वाढवला जातो.
हं.
आता कॉन्सन्ट्रेट मिल्क हे पण दुधापासूनच बनवलेलं असतं.
हं.
एस स्किम मिल्क पावडर ही पण दुधापासूनच बनवलेली असते.
ती काय असते skim milk powder?
skim milk powder म्हणजे त्याच्यात जसं दुधामध्ये दोन पदार्थ असतात जास्त करून, फॅट आणि सॉलिड not fat आणि एस एन एफ म्हणतो.
हं. हं, म्हणजे एस एन एफ त्याला तुम्ही आता म्हटलं.
आणि तिसरा पार्ट असतो हा पाणी.
हं.
हे दुधातले पार्ट.
हं.
त्याच्यातलं फॅट हा फॅट म्हणून आम्ही ते कुठल्याही पदार्थात हाय फॅट करायचं असेल तर ते फॅट वापरायचं आणि कुठल्याही पदार्थात जर एस एन एफ वाढवायचं असेल तर स्किम मिल्क पावडर वापरायची.
हं. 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 हं.
कारण ती स्किम मिल्क पावडर ज्या दुधात एस एन एफ असतो, स्किम मिल्क म्हणतो त्याला, आणि त्याच्यात फक्त एस एन एफ असतो, फॅट झिरो असतं.
ओके. हं.
मग त्याचं कॉन्सन्ट्रेशन करणे म्हणजे स्किम मिल्क पावडर म्हणणे
ओके. ओके. जी आपण बाहेर मार्केटमध्ये दूध पावडर म्हणतो ती तीच.
म्हणतो तीच ती तीच स्किम मिल्क पावडर.
ओके.
आता दुधाचे इन्ग्रेडियंट काय असतात? Milk fat, milk S N F आणि शुगर आणि एक पार्ट असतो इन्ग्रेडियंट म्हणजे स्टॅबिलायझर.
हं. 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 हं.
अशा आईस्क्रीमची इन्ग्रेडियंट आहेत.
हं.
आता हे स्टॅबिलायझर, इमल्सिफायर जो असतो ते सर्व व्हेजिटेबल फॅट वापरून जे करतात डेझर्टमध्ये ते पण हेच वापरतात.
हं. हं.
फक्त फॅट हे हायली कॉस्टली असल्यामुळं मिल्क फॅट, त्यामुळं ते व्हेज ऑइल, व्हेज फॅट वापरतात.
ओके. म्हणजे जे तुम्हाला दहा वीस रुपयाला आईस्क्रीम मिळतं छोटासा कोनमध्ये किंवा स्वस्तामध्ये मिळतं, त्याच्यामध्ये दूध नसतं.
बरोबर. नाही नाही त्याच्यामध्ये जे frozen dessert बनवतात ना त्यांच्यामध्ये मिल्क फॅट नसतं, एवढाच भाग म्हणतोय.
हं. ओके, ओके.
बाकीचे प्रॉडक्ट इन्ग्रेडियंट जवळपास सेम राहतात. म्हणजे आमच्या katraj dairyचं हे पूर्णपणे मिल्क फॅट बेसवर आहे, प्लस हाय फॅट आहे.
हं. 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 हं.
जनरली टी एस म्हणतो आपण, total solid fat, S N F and sugar, ही जवळपास थर्टी नाईन पर्सेंट ते फोर्टी पर्सेंट आमचा katraj dairyचा टी एस असतो.
हं. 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 हं.
म्हणजे पूर्णपणे आईस्क्रीम, अशी आईस्क्रीम High fat खायला असल्या असल्यामुळं काय होतं, ज्यावेळेस आपण आईस्क्रीम खातो त्यावेळेस आपल्याला त्या जिभेला टेस्ट कळते की फॅटी टेस्ट लागते किंवा मिल्क फॅटची टेस्ट लागते.
म्हणजे high fat. हं. हं. हं.
अदरवाईज डेझर्टला आईस्क्रीमला ती मिल्क फॅटची टेस्ट लागत नाही आहे.
ओके. फक्त गोड-गोड लागतं ते.
गोड गोड फॅट लागतं, पण फॅट असतं, ऑइली असतं, ते खाताना बरोबर वाटत नाही.
<chuckles> हां, हां. ओके. हां.
जसं मिल्क फॅट असेल तर नेहमीच चांगलं वाटतं.
ओके. आता आपण जी आईस्क्रीम बनवतो आपल्या डेअरीमध्ये, कात्रजमध्ये, त्याची प्रोसेस काय नेमकी, कशी बनते ती?
काय असतंय, आम्ही नाही घरी आपण अशी बनवू शकत नाही, इंडस्ट्रीयल लेवलवर आहे.
घरी बनवू शकतो का आपण ती? <chuckles> हां.
आणि ह्याच्यामध्ये जी ज्यावेळेस आम्ही ice cream production करतो त्यावेळेस आम्ही एक स्टँडर्ड ऑपरेशन प्रोसिजर असते, एस ओ पी म्हणतात त्याला, त्या एस ओ पी प्रमाणात प्रोडक्शन केलं जातं.
हं. हं. हं.
आता त्याच्यात पहिल्यांदाच मुद्दा आला तर हायजेनिक.
हं.
कुठलाही प्रॉडक्ट बनवायचा जर हायजेनिक हे फार महत्त्वाचं आहे, हायजेनिक बनवली पाहिजे.
हं. हं, बरोबर आहे.
त्यासाठी त्याची एस ओ पी तयार केलेली आहे. ज्या मशिनरी हात हात ज्या मशिनरी वापरल्या जाणार आहेत, जे युटेन्सिल्स असतील, छोटे छोटे भांडी असतील ते वापरले जाणार आहेत, जे व्यक्ती तिथं काम करणार आहे ते व्यक्तीचं पर्सनल Hygiene चांगलं पाहिजे, जी भांडी मशिनरी वापरणार त्यांचं सर्व सॅनिटायझेशन झालं पाहिजे, क्लिनिंग झालं पाहिजे आणि नंतर ती मशीनमध्ये पुढं झाल्यानंतर Production कसं करायचे एस एस ओ पी आहे.
हं. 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 हं.
त्याबरोबर पहिल्यांदा आम्ही सर्व कुठल्याही मशिनरी जे असेल तरी एस ओ पीप्रमाणे क्लिनिंग Hygiene करतो, स्टरलायझेशन करतो, जेणेकरून प्रत्येक बॅचसाठी जेणेकरून कुठलाही बाहेरील बॅक्टेरिया म्हणा किंवा बाहेरील कुठल्याही एअरमध्ये भरपूर बॅक्टेरिया असतात ते कुठे इंट्रोड्यूस होऊ नये म्हणून हे सही सर्व काळजी घेऊन म्हणजे क्लिनिंग हे मस्ट असतं.
हं. प्रत्येक बॅचसाठी. हं. हं.
हे सर्व केल्यानंतर आईस्क्रीम बनवायची आहे तर कुठली आईस्क्रीम बनवायची आहे त्याचं एक प्लेन मिक्स असतं. म्हणजे एक पहिल्यांदा एक मिक्सचा भाग असतो की ते सर्व व्हरायटीला प्लेन मिक्स लागतं.
हं. हं. हां.
म्हणजे तुम्ही mango ice cream बनवणार तरी त्याला प्लेन मिक्स, तेच प्लेन मिक्स. पिस्ता बनवलं आहे, चॉकलेट बनवलं आहे, दुधापासून बनवतं आहे ते दूध आणि raw raw ice cream mix.
ते आपण दुधापासून बनवतो. हे रॉ आईस्क्रीम झालं थोडक्यात. हां.
नंतर ते मिक्स झाल्यानंतर त्याच्यापासून आईस्क्रीम बनवायचे. तर हे पहिल्यांदा मिक्स बनवल्यानंतर मिक्स बनवताना जे इन्ग्रेडियंट वापरतायत ते प्रॉपर आहेत का त्याचं आम्ही लॅबमधून टेस्टिंग करून घेतो. म्हणजे प्रत्येक बॅच जे एखादा आमच्या परचेस डिपार्टमेंटने एखादा ख खरेदी केला आहे मँगो पल्प, तर मँगो पल्पचं त्या सर्व मँगो पल्पचं टेस्टिंग होतं.
दरवेळी. हां. ओके.
त्याच्यानंतर त्याचा जी आर एन नंबर येतो, त्या जी आर एन नंबर तो लॅबकडून अप्रुव्हल येतं की हे मँगो पल्प आपण खरेदी केला आहे, योग्य आहे का वापरण्यासाठी.
हं. ओके.
लॅबहून अप्रूव्ह झाल्यानंतरच आम्ही त्याचं उत्पादन करतो. आता ह्या स्टँडर्ड ऑपरेशन म्हणजे ह्या सर्व प्रोसिजर येतात, एस ओ पी म्हणतो त्याला. ह्या सर्व प्रोसिजर आल्यानंतर आम्ही त्याच्यातून पुढे प्रोडक्शनला लागतो. त्याच्यात जे काही इन्ग्रेडियंट आहेत ते आम्हाला पहिल्यांदा आईस्क्रीम मिक्स बनवताना, प्लेन मिक्स म्हणतो आपण त्याला, ते बनवताना त्याची एक बॅच बनवताना ठराविक प्रमाणात दूध, काही प्रमाणात जे बटर किंवा क्रीम, कॉन्सन्ट्रेट मिल्क किंवा स्किम मिल्क पावडर, शुगर आणि एक स्टॅबिलायझर एक भाग असतो. हे स्टॅबिलायझर आणि आणि इमल्सिफायर तो एक भाग असतो की आईस्क्रीम मिक्सला घट्टपणा यावा आणि नंतर ज्यावेळेस ती आईस्क्रीम बनेल त्यावेळेस आईस्क्रीम थोडं जरी टेम्परेचर इकडे तिकडे डाऊन झालंच तर त्याचे ice crystal prevent the ice crystal formation.
ते कशासाठी टाकतो आपण स्टॅबिलायझर? हं. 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 हं.
स्टॅबिलायझरचं काम असं आहे, prevent the ice crystal formation.
हां. Okay. ते क्रिस्टलायझेशन जे होतं ते ते हां.
हो, प्रिव्हेंट काही प्रमाणात प्रिव्हेंट करतं आणि एक स्टिकीपणा येतो, घट्टपणा येतो.
ओके. ओके. ठीक आहे. आणखीन एक, आता तुम्ही फ्लेवरचा विषय काढला. सो मला विचारायचं आहे की अ, ज्यावेळेस आपण आईस्क्रीमच्या फ्लेवरची आईस्क्रीम पाहतो, तर त्याच्यामध्ये खरंच पेरू फ्लेवर आहे किंवा मँगो फ्लेवर आहे, तर खरंच आंबा असतो की फक्त कलर आणि फ्लेवर टाकता तुम्ही?
नाही नाही आमच्याकडे ज्या ज्या पेरू फ्लेवर किंवा मँगो पेरू फ्लेवरची आईस्क्रीम आणि मँगो फ्लेवरची आईस्क्रीम ह्याच्यामध्ये पूर्णपणे फ्लेवर टाकला जात नाही, पूर्णपणे अल्फान्सो मँगोचा पल्प टाकला जातो मँगो आईस्क्रीममध्ये.
हं. हं. ओके.
म्हणजे एवढे की अल्फान्सोच टाकतो, दुसरा बी टाकत नाही आम्ही. आपल्या इंडियात किंवा सर्वीकडेच अल्फान्सो हा फार फेमस आहे म्हणून हापूस आंबा तो टाकतो.
ओके. आपला हापूस आंबा. हां.
म्हणजे प्युअर असतो तो पूर्णपणे.
हां.
आम्ही ती पण लॅबमध्ये अप्रूव्ह केल्यानंतर बॅच आंब्याचा कस आंब्याचा कसा एक स- हे असतो, सीझन असतो, त्याच वेळेस त्याच्यावर प्रक्रिया केली जाते.
हं. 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 हं.
मँगो पल्प बनतो तिथे आमची कात्रजची टीम जाते.
हं. ओके.
त्यांची सर्व अ, त्यांची फॅक्टरी आम्ही इन्स्पेक्ट करतो आणि तिथं कसा बनतो, त्यांची Hygiene आहे का, हे सर्व पाळूनच मग आम्ही तो मँगो पल्प खरेदी करतो.
हां. हं. ओके.
तसंच हे झालं मँगो आईस्क्रीमबद्दल. दुसरी आमची आईस्क्रीम आहे पेरू आईस्क्रीम.
हं, हं.
ह्या पेरू आईस्क्रीममध्ये पण आहे ना की पेरू पल्पच असतो, पेरू फ्लेवर असा काही नसतो.
हां. ओके.
पेरू पल्पच असतो की ज्यामुळे ओरिजिनल टेस्ट आपल्याला मिळते.
हां.
आणि आमची पेरूची आईस्क्रीम आणि मँगोची आईस्क्रीम कात्रजची तर फेमस आहे एवढ्या पुणे शहरात तरी.
हां, बरोबर आहे. मीही खातच असतो. मलाही आवडतेच ती. सो तेच एक सिक्रेट विचारायचं होतं आपल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी, की नेमकं काय सिक्रेट आहे इतक्या चांगल्या टेस्टचं?
आमचे katraj dairy चे जनरली आईस्क्रीममध्ये नऊ फ्लेवर आहेत.
हां, परत हां. हं.
त्याच्यात रेग्युलर फ्लेवर आहेत व्हॅनिला, पिस्ता, बटरस्कॉच, मँगो, चॉकलेट, हे सहा फ्लेवर असतात.
हं. हं.
आम्ही नंतर प्रीमियम फ्लेवर काढले तीन, जे प्रीमियम फ्लेवर काढले तीन, तर ते बटर ब्लॅक करंट, पेरू आणि राजभोग.
हं. हं. ब्लॅक करंटमध्ये काय असतं?
ब्लॅक करंट म्हणजे एक ते ब्लॅक करंटचं एक फ्रूट असतं आणि त्याचे जे क्रश केलेले असतात ते बी जवळपास आयात होत असते, आपल्या इकडेही भेटत नाही आहेत ते.
ओके. हां. ओके. हां.
अं, काही लोकांच्या आईस्क्रीममध्ये असेल ब्लॅक करंट, पण ते असं बी आमच्या निदर्शनास आलं की ज्यावेळेस आम्हाला पण काही लोकांचा सप्लाय झाला तर ते ब्लॅक करंट फ्रूट नसून ते काहीतरी काळे मनुके वगैरे असा वापर करतात.
हां. हां. काळे मनुके. <laughs> ओके.
आम्ही त्या ब्लॅक करंटच्या फ्रूटबद्दल बऱ्याच वेळा अगदी अलर्ट राहत असतो, आमची क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंट आणि आम्ही सुद्धा.
हां. हां.
त्यामुळं ब्लॅक करंट फ्रूट हे बाहेरून आयात होतं आणि त्याच्यानंतर ते फ्रूट्स असतात आणि ज्यावेळेस आईस्क्रीम बनते त्याच्यात त्या आईस्क्रीममध्ये ते फ्रूट ॲड करून ती ब्लॅक करंटची आईस्क्रीम बनली जाते.
हं. ओके.
हा एक प्रीमियमचा दुसरा हा एक पार्ट फ्लेवर.
हं.
आणि दुसरा एक फ्लेवर असा की राजभोग.
हं.
राजभोग फ्लेवरमध्ये आमच्याकडे सर्व काजू, बदाम, पिस्ता यांचे सर्व पार्ट कट, शाही कटिंग करतात एकदम.
शाही. <chuckles> हां, हां.
कटिंग करून त्याला आम्ही फ्राय करतो, ओव्हनमध्ये फ्राय करून आहे ना, त्याच्यात बी काही असतील हायजेनिक होण्यासाठी, प्रॉपर होण्यासाठी सर्व फ्राय करून रोस्ट करून ते आईस्क्रीममध्ये ज्यावेळेस राजभोग आईस्क्रीम बनवायची असेल तर त्यावेळेस ते रोज म्हणून टाकतो.
हं. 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 हं.
तो एक राजभोग आमचा प्रीमियम फ्लेवर आहे.
हं. हं.
तिसरा आहे तो पेरू.
हं.
कसं आमचा पेरूचा कलर बी काही काही ठिकाणी ते टाकतात परत वरतून चटणी वगैरे काय असं, पण तो आमचा पेरू फ्लेवर आहे ना एकदम ब्रिलियंट आहे, छान.
हं. हं. हां.
आम्हाला माझ्या घरी नेताना तर मी पेरूच फ्लेवर नेतो.
<laughs> क्या बात है! अ, सर आईस्क्रीम कसं की त्याला कायम तुम्हाला डीप फ्रीझरमध्ये ठेवायला लागतं. आता तुम्ही इथं बनवल्यानंतर ते लोकांपर्यंत पोहोचेपर्यंत ते जर कुठे वाटेत वितळलं किंवा हे झालं तर मग त्याची टेस्ट वगैरे खराब होत असेल, ते कसं मॅनेज करता तुम्ही?
नाही, पहिलं तर मार्केटमध्ये जाईपर्यंत पूर्णपणे जसं ice cream production झालेलं आहे त्याच स्टेजमध्ये त्याच टेम्परेचरमध्ये ग्राहकापर्यंत पोचलं पाहिजे.
हं. हां, मग त्यासाठी आपण काय करतो?
आता जसं आमच्याकडे की पहिल्यांदा आईस्क्रीम बनवतो आपण, मी म्हटलं की जे आईस्क्रीम बनवतो आमची एस ओ पीनुसार ज्यावेळेस आईस्क्रीम मिक्स प्लेन मिक्सचं जे टेम्परेचर असतं ते फाईव्ह डिग्री असतं.
हं. हं.
आणि त्या आईस्क्रीम बनण्यासाठी एक फ्रीझर असतो, तो फ्रीझरमधून ते पास होतं.
ओके. हं. हं.
ज्यावेळेस आईस्क्रीम त्या फ्रीझरमधून बनवून बाहेर येतं त्या पाच डिग्रीचं मायनस पाच टेम्परेचर होऊन जातं आईस्क्रीमचं.
हं. ओके.
मग ती थोडी सॉफ्ट अशी विस्कस असते.
हं.
मग ती गेल्यानंतर आम्ही ती कोल्ड रूमला ठेवतो, म्हणजे हार्डनिंग रूमला ठेवतो.
हं.
त्या हार्डनिंग रूमचं टेम्परेचर असतं मायनस थर्टी टू, बत्तीस, मायनस बत्तीस.
ओके.
मग ते सहा ते पाच ते सहा तासासाठी त्या हार्डनिंग रूममध्ये ठेवावं लागतं.
हं.
मग ते आईस्क्रीम पूर्णपणे हार्ड होते.
हं.
मग हीच आईस्क्रीम हार्ड झाल्यानंतर सहा ते आठ तासानंतर आम्ही त्या बत्तीस टेम्परेचरमधून हार्ड झाल्यानंतर आईस्क्रीम कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवतो. त्या आईस्क्रीम कोल्ड स्टोरेजचे टेम्परेचर असतं मायनस एटीन किंवा मायनस एटीन असायलाच पाहिजे.
ओके. हं. हं.
आता ज्यावेळेस ही आमची आईस्क्रीम तयार झाली, आमच्या डिस्ट्रीब्युटरनी कुणी मागणी केली असेल आणि ते आम्हाला जर पाठवायचं असेल कुठं वितरकापर्यंत किंवा नंतर कुठल्या दुकानापर्यंत, तर ते आमच्याकडं आईस त्याच्यासाठी ए सी गाडी आहे, एक रेफ्रिजरेटेड व्हॅन आहे.
हं. दुकानापर्यंत. हं. हं. हं.
त्या रेफ्रिजरेटेड व्हॅनचं minus temperature minus eighteen temperature आणलं जातं.
हं.
त्याच्यानंतर आम्ही त्या कोल्ड स्टोअरमधून त्या रेफ्रिजरेटेड व्हॅनमध्ये ती आईस्क्रीम ठेवली जाते.
हं.
म्हणजे आईस्क्रीमला टेम्परेचरचा कुठे इश्यू येत नाही.
हं.
जास्तीत जास्त लोड होताना अर्धा एक मिनिटाचा इश्यू, त्याच्यामध्ये काही एवढा इश्यू येत नाही आहे.
हां, हां.
ती रेफ्रिजरेटेड व्हॅन आमच्या डिस्ट्रीब्युटरपर्यंत जाते किंवा दुकानापर्यंत जाते आणि ते लगेच ते फ्रीजमध्ये ठेवले पाहिजे.
हं. त्यांच्याकडे त्यांचं डीप फ्रीजर असतं.
आणि हे ठेवलंच पाहिजे, म्हणजे कुठेही टेम्परेचर इश्यू आला नाही पाहिजे.
हं.
मायनस एटीन टेम्परेचरच पर्यंत ग्राहकापर्यंतही पोचली पाहिजे.
हां.
आणि त्या हे दुकानदारापर्यंत म्हटल्यानंतर दुकानदारांनी पुढे ग्राहकापाशी कशी गेली पाहिजे, ती मायनस एटीनपर्यंत गेली पाहिजे.
हां. आणखीन एक, आता बऱ्याचदा आपण आईस्क्रीम आणतो, समजा पॅक आणला आपला वन बाय वन गेट वनचा एक पॅक घेतला एक किलोचा आणि तो घरी घेऊन गेलो आणि तो समजा अ, काढला, थोडंसं खाल्लं आणि नंतर तो वितळला, तर वितळलेला आईस्क्रीम परत आपण हे करून खाऊ शकतो का?
नाही, वितळलंच नाही पाहिजे ते, मग आईस्क्रीमच नव्हे.
हां. ओके.
जर ते वितळलं तर ते आईस्क्रीम नव्हे. आईस्क्रीम हा एक तो हार्ड पार्ट असतो, हार्ड झालेली पाहिजे.
हां. हं.
ज्यावेळेस आपण, आणि त्याच्या अगोदर पण सांगतो तुम्हाला की आपल्याला आईस्क्रीम घ्यायची आहे, नेला आहे, फॅमिली पॅक पार्टी पॅक घरी नेला आहे, आपण दोनच व्यक्ती आहोत, तर त्यातलं ते संपत नाही आहे, बरोबर ना?
हं. हं. उरते बऱ्याचदा, संपत नाही एकाच वेळी. हां, हां.
मग आपण परत तो फ्रीजमध्ये ठेवतो.
फ्रोझनच ठेवतो.
पण त्यावेळेस एवढं अलर्ट राहिलं पाहिजे की आपण फ्रीजमधून घेतलं आहे आईस्क्रीम, काय दोघांना घ्यायचं असेल दोन स्कूप घ्यायचे, पटकन प्लेटमध्ये ठेवायचे, डिशमध्ये घ्यायचे, इमिजिएट ती आईस्क्रीम परत माया हार्डनिंगला गेली पाहिजे, म्हणजे आपला जो डीप फ्रीजला गेली पाहिजे.
हं. हां. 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 डीप फ्रीझरला गेली पाहिजे. हं.
नाही तर ती जर जास्त वेळा तुम्ही ठेवली तोपर्यंत मग त्याच्यात काय होतं, त्या आईस्क्रीममध्ये जे काही पाणी असतं किंवा वातावरणातल्या हवेचं जे पाणी तिथे जातं आणि ते पाण्याचं परत फ्रीजला ठेवली तुम्ही काही वेळानंतर, मग त्याचं पा आतमध्ये ठेवल्यानंतर त्या पाण्याचा होतो आईस.
हं. हां. हं.
मग ते आईस तुमच्या परत नेक्स्ट टाईम ज्यावेळेस तुम्ही घेणार त्यावेळेस ते खायला घेणार तर तो परत तुम्हाला आईस्क्रीम घेताना तो आईस लागेल,
हां. ओके, म्हणजे जे क्रिस्टल क्रिस्टल लागतं, रवाळ लागतं थोडंसं.
क्रिस्टल लागणार, हो रवा लागतं, ते क्रिस्टल लागतं.
ओके, त्याच्यामुळं होतं.
ते तुम्ही बाहेर काढली, आत ठेवली आणि जास्त वेळ जर बाहेर ठेवली आणि परत आत ठेवली तर ह्यामुळं काय होतं, ते रवा लागतं, आईस क्रिस्टल तयार होतात आणि त्यामुळं ते तसं करू नये.
हां. हं. हां.
जास्तीत जास्त एक अर्ध्या मिनिटाचा वेळ घालवायला पाहिजे, नाहीतर लगेच गेली पाहिजे.
हं.
आणि कमीत कमी तीन चार वेळा तुम्ही बाहेर काढून परत आतमध्ये ठेवली पाहिजे, तरच खायची, नंतर खाऊ नये.
एक पॅक फोडल्यानंतर किती दिवसामध्ये संपवला पाहिजे? समजा तुम्ही आपला घेऊन गेलो, तर चॉकलेट आईस्क्रीम घेऊन गेलो, तर किती दिवसामध्ये तो संपवला पाहिजे?
तसं तसं नाही, तसं काय नाही. मॅ आईस्क्रीमची आहे ना shelf life is six month आहे.
ओके.
सिक्स मंथ आहे, तुम्ही ते सिक्स मंथ पण वापरू शकता.
हं.
पण तुम्ही बाहेर काढा आणि आत ठेवा, ह्याच्यात जर तुमचं हे झालं असेल तर ते आईस्क्रीम हे क्रिस्टल होतील, पण आईस्क्रीम खराब होत नाही आहे, फक्त क्रिस्टल.
हं. हं. ओके. आणखीन एक योग्य पद्धत कुठली ठेवण्याची? समजा ह्या अ, फूड ग्रेडचे पॅकेट्स आपण यूज करतो, कागदी पॅकेट यूज करतो.
हो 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 हो
सो आहे तसेच त्याच्यामध्ये ठेवलं तरी चालतं, की आपण कुठल्या कंटेनरमध्ये काढून ठेवायला?
हो हो नाही नाही, काही गरज नाही आहे. हे आमचं सर्व पॅकेट जे आहे हे फूड ग्रेड आहेत, त्यामुळं त्याच्यामध्येच ठेवू शकतो.
हं. हं.
तुम्ही आतमध्ये त्याच्यातच ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे, तसंच ठेवू शकता.
फ्रिजमध्ये आहे तसं असंच ठेवू शकतो. हां, मी आणखीन एक पाहिलं की आपल्याकडे कुल्फी पण मिळते. तर आईस्क्रीम म्हटलं की त्यासोबत कुल्फी पण येते. आईस्क्रीम आणि कुल्फीमध्ये काय फरक आहे नेमका? बनते कशी? बनण्याची पद्धत काय वेगळी आहे?
हां, आता आईस्क्रीम आणि कुल्फी म्हणजे आमच्याकडे दोन्ही प्रॉडक्ट आहेत.
हं. हं.
तसं आईस्क्रीम हे काय होतं आहे, ज्यावेळेस आपण मिक्स बनवतो, मगाशी म्हटलं त्याप्रमाणे, हे मिक्स बी त्याचा टी एस आईस्क्रीम मिक्सचा हा एकोणचाळीस टक्के असतो आणि कुल्फीचा टी एस बी त्याच प्रमाणात असतो.
हं, हं. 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 म्हणजे सॉलिड्सचं पर्सेंटेज.
सॉलिड्स सॉलिड्स म्हटलं तेवढेच असतात.
हां. हं.
फक्त आईस्क्रीम हे बनवताना ती फ्रीझरमधून बाहेर काढली जाते की त्याच्यामध्ये एअर इन्कॉर्पोरेट होते.
हं. ओके.
म्हणजे आईस्क्रीमचा आपण कप म्हटलं, एक शंभर एम एलचा कप असेल तर त्याच्यात आईस्क्रीम ही पन्नास ग्रॅमच असते, हवा असते.
हं. ओके. आणि बाकी हवा असते.
म्हणजे आता हवा इन्कॉर् इन्कॉर्पोरेट होते आणि फ्रीज होऊन जाते, त्यामुळं तिचा आईस्क्रीमचा व्हॅल्यूम वाढतो आणि आईस्क्रीम फ्रीजमधून अशी काढली जाते.
हं. ओके. हं.
तर कुल्फीचं काय आहे, कुल्फीचंही मिक्स बनवलं जातं, पण ही कुल्फीचं मिक्स हे कसं केलं जातं, जसं खावा बनवतो आपण, खावा बनवल्यानंतर दूध असेल शंभर लिटर तर त्याच्यापासून चाळीस पन्नास लिटर आपण आटवतो त्याला, इन कढईमध्ये म्हणा किंवा आमचं एक स्टीमवरचा व्हॅ स्टीम जॅकेटेड व्हॅट आहे त्याच्यावर म्हणा, ते दूध आटवलं जातं आणि त्याच्यातलं पाण्याचं प्रमाण हे फिफ्टी पर्सेंट कमी केलं जातं.
हं. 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 हं.
हे तसं केलं जातं. आईस्क्रीममध्ये ॲडिशन करतात,
ओके. आईस्क्रीममध्ये पाणी टाकतात का?
नाही नाही, आईस्क्रीममध्ये ना टोटल सॉलिड ॲड करतात, फॅट एस एन एफ हे ॲड करतात दुधामध्ये, आणि आम्ही दुधातलं फॅट एस एन एफ कमी करतो, म्हणजे वाढवतो, पाणी बाहेर काढतो.
हा. ओके, ओके, ओके. हां, हां, हां. हं. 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 हं.
मग त्याच त्याची जी टेस्ट असते कुल्फीची आणि आईस्क्रीम मिक्सची, हा वेगळा पार्ट आहे.
हं. हां.
थोडक्यात आईस्क्रीममध्ये ॲड करतो आणि कुल्फीमधून कमी करत जातो.
हं. हं.
म्हणजे टी एस तर तेवढाच दोघांचाच ठेवला होतो, पण असं करत जातो.
हं.
ते पुढं कुल्फी आहे ना, परत आईस्क्रीम एक फ्रीझर म्हणतो, त्यातून इनकॉर्पोरेट एअर काढून आपण फ्रीज करून आईस्क्रीम बाहेर काढतो.
हां. हं.
तसं कुल्फीला आहे ना एक असं ब्राईन टँक असतो.
हं.
ब्राईन टँक म्हणजे त्या ब्राईन टँकचं मायनस चोवीस ते पंचवीस टेम्परेचर असतं आणि आपला एक मोल्ड असतो, साचा.
काय? हां. हं. हं.
कुल्फीची आपण पाहिली असेल तर कांडी असते, पाठीमागं स्टिक असते आणि अशी कुल्फी असते.
हां, बरोबर आहे. हो.
तर आपण काय करतो त्याच्यात ते त्या मोल्ड असतो, त्या मोल्डमध्ये ते प्रीमिक्स टाकतो आणि त्या ब्राईन टँकमध्ये मायनस चोवीस वीस ते पंचवीस मिनटं ठेवतो.
हं. हं.
नंतर ती बाहेर काढली की कुल्फी झाली.
ओके.
आता ह्या कुल्फीत बी आमचे तीन प्रकार आहेत सध्या.
हं.
अजून एक चार चौथा प्रकार आम्ही ॲड करणार आहे.
हं.
आमची एक म्याव मावा कुल्फी आहे, मावा कुल्फीला आणि एक मँगो कुल्फी आहे, एक ड्रायफ्रूट कुल्फी आहे.
हं. ओके.
आम्ही दोन वर्षापूर्वीच चालू केलं, त्यावेळेस सुरुवातीला कमी होतं प्रोडक्शन, आता बऱ्यापैकी वाढलेलं आहे.
हां. हं.
आमच्या त्यात मावा कुल्फीचं एक असतं आहे की एक त्याचा फिजिकल कलर कसा असावा, असं ठरवलं की मावा कुल्फी आहे तर कलर नॅचरली त्याला ब्राउनिश आलं पाहिजे.
हं. हां.
तर पहिलं असं होत नव्हतं, नॅचरली ब्राउनिश आम्ही कलर आणतो.
हां. ओके.
हां, आणि मग ती मावा कुल्फी दिसायला पण छान लागते आणि नॅचरली ब्राऊन करून आलेला तो टेस्टला पण छान वाटतो.
हं. ओके. आणि चौथं कुठलं फ्लेवर म्हटलं तुम्ही?
नाही, आम्ही पिस्ता कुल्फी आणि काढायची आहे आमची अजून आत्ता आम्ही प्रोडक्शन आता इंट्रोड्यूस करणार आहे पिस्ता कुल्फीचं.
ओके. मग या उन्हाळ्यात खायला मिळणार आहे आम्हाला?
नक्की नक्की, ते पण मिळणार आहे आम्ही उन्हाळ्याच्या अगोदर चौथी कुल्फीचा आम्ही परत काढणार आहे.
<laughs> आणि अ, मस्तानीबद्दल आता आपण बोलू. पुणे म्हटलं की मस्तानी थोडंसं एकदम अजून जिव्हाळ्याचा विषय होत जातो पुणेकरांसाठी.
हो हो, आता
तर आपणही मस्तानी बनवतो का? आणि मस्तानी बनवण्याची आपली पद्धत काय?
हो, आम्ही मस्त आम्ही पण मस्तानी बनवतो. पण जनरली मस्तानी कसं आहे, हा लूज आयटम आहे, तो कुठं पॅक केला जात नाही आहे.
हं.
कपामध्ये कुठेही तुम्ही शॉपला गेला तरी ते मस्तानी तिथेच बनवतात, लगेच कपामध्ये तुम्हाला सर्व करतात.
हां. हं. हां.
पण त्यामुळं आम्ही जे एक आता एक katraj dairy आहे, एक एक कॉपरेटिव्ह संघ आहे, हे काही असे लूज मार्केटमध्ये असं जाऊ शकत नाही.
हं.
पण तरी आम्ही आमचे जे पार्लर्स आहेत मोठे दोन तीन, तिथे आम्ही ते चालू केलेलं आहे. आणि बऱ्याच ठिकाणी मस्तानी आपण पाहिलेलं आहे की मस्तानी आम्ही बनवतो तो टी एस म्हणतो ना वाढवायचा, तो आम्ही मिल्क फॅटनी मिल्क एसेन्सनीच वाढवतो,
हां. ओके. काही टाकत नाही मध्ये दुसरं.
टाकत काही दुसरं नाही आहे.
हं.
जसं काही काही मार्केटमध्ये असे आहेत मस्तानी बनवलेला, तर ते ना दुसरा कस्टर्ड पावडर घट्टपणा यावं म्हणून आणखीन कुठली तरी पावडर हे वापरतात, त्यामुळे त्यांना घट्टपणा येतो, असं असतं.
हं. हं. ओके. हां, हां, हां.
पण आम्ही तो घट्टपणा आणण्यासाठी आम्ही दुसरं काही वापरत नाही, आमचा असतो तो मिल्क बेसच प्रॉडक्ट त्याच्यामध्ये.
हं. हं.
म्हणून मस्तानी आम्ही चालू केलेली आहे. आणि नंतर त्याच्यावर ड्रायफ्रूट्स बरोबरच देतो.
हां. ओके.
ड्रायफ्रूट बी आमचं जसं आम्हाला द्यायच्यात बा चार ग्लास एक ग्लासला तर आम्ही बरोबर वेट करून ठेवलेलं असतं, कुठे कमी पडणार नाहीत, बरोबर ड्रायफ्रूट बी बरोबर त्याप्रमाणे टाकले जातात.
हं. हं. ग्राहकांनी आईस्क्रीम विकत घेताना कुठल्या-कुठल्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे कंपल्सरी? लेबल कसं वाचलं पाहिजे आईस्क्रीमवरचं?
आता प्रत्येक समजा जे काही कंपनी आहे जे बनवते त्यांनी सर्वांनी लेबलिंग वगैरे केलेलंच असतं.
हं.
पण आपण ज्यावेळेस कुठलाही प्रॉ आईस्क्रीमच म्हणत नाही मी, कुठलंही प्रॉडक्ट घ्या तर पुढे कुठल्याही कंपनीचे घ्या, त्याच्यावर लेबलिंग हे वाचलंच पाहिजे.
हं. हं.
आता उदाहरणार्थ लेबलिंग असंच असतं ना आईस्क्रीमवर एक, आता katraj dairyची आईस्क्रीम असेल तर ते लिहिलं असेल High fat ice cream, आणि दुसऱ्यांच्या कुणाची जो व्हेजिटेबल फॅट टाकत असेल तो डेझर्ट आईस्क्रीम म्हणतो, म्हणजे लो फॅट झाली ती किंवा डेझर्ट झाली, त्यात पाम ऑइल वगैरे असं असू शकतं.
हं. हां. हं. हं. हां.
म्हणून कुठलंही प्रॉडक्ट घेण्यासाठी प्रत्येकाने आपले लेबल, ज्या कुठल्याही प्रॉडक्टवर लेबल वापरले आहेत त्याचे एनर्जी वाचली पाहिजे किंवा ते म्हणतो ना आपण पर हंड्रेड ग्रॅम काय काय असतं ते सर्व वाचायला पाहिजे आणि घेतलं पाहिजे.
हं, हं, हं. ओके. आणखीन एक, आईस्क्रीम खराब झालं हे कसं ओळखायचं? खराब झालेल्या आईस्क्रीमचं टेक्स्चर, स्मेल हे कसं बदलतं किंवा ते काही सांगू शकाल त्याबद्दल?
हां, आईस्क्रीम खराब होणे म्हणजे त्याचे जनरली टेक्स्चर बदलणे आणि टेस्ट पण बदलते.
हं. हं.
जर तुम्ही काही वेळ बराच वेळ बाहेर आत केलं आईस्क्रीमला फ्रीजमध्ये, मगाशी सांगितल्याप्रमाणे फ्रीजमध्ये बाहेर आत केलं तर आईस क्रिस्टल होतात.
हं, हं. हं.
आणि दुसरं फ्रीजमध्ये आत बाहेर केल्यानंतर आणखीन त्याच्या स्मेलमध्ये टेस्टमध्ये फरक पडतो.
हं.
किंवा ती आईस्क्रीम जर तुमची एक्सपायरी होत आलेली असेल तर तुमचं आता काही भरपूर दिवस झाले, तुम्ही एक दिवस नेली आज आईस्क्रीम, त्याची एक्सपायरी सहा महिने आहे आणि तुम्ही चार महिन्यांनी परत तिला बाहेर काढायचा प्रयत्न केला तर, कारण तिला ओपन केलेली होती तुम्ही अगोदर एकदा, म्हणून ती खराब होऊ शकते, असं एक आहे.
हं. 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 हं.
आणि आईस्क्रीम तुम्ही बाहेर ठेवलीच समजा बराच वेळ तर डायरेक्ट तिचं पाणी होणार आहे, म्हणजे आईस्क्रीम वितळते.
हं. हं.
नॉर्मल नाही खाऊ शकत ती आईस्क्रीम नव्हे मग ती मस्तानी म्हणा त्याला तुम्ही, किंवा आईस्क्रीम वितळलेली आईस्क्रीम म्हणा, पिऊ शकता.
मग ती खाऊ शकतो आपण वितळलेलं? हां, मस्तानी. <chuckles> हां.
त्याला काही अर्ध्या तासात ती काही खराब झालेली नसते, पण ती फक्त वितळलेली असते, असं असतं ते.
हां. ओके.
पण ती आईस्क्रीम नव्हे. आईस्क्रीम म्हणजे हार्ड खाताना ती लागलीच पाहिजे टेस्टला असं.
हं. आता समजा तो उन्हाळा आलाय, मग यावेळेस तुमची मागणी वाढत असेल, मग तुम्ही यावेळेस कशा गोष्टी मॅनेज करता? Production कसं मॅनेज करता? डिमांड जी आहे ती कशी फुलफिल करता तुम्ही पुणेकरांची?
कसं आहे, आमच्याकडे आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला मार्केट आईस्क्रीममध्ये उतरलो त्यावेळेस आमच्याकडे फक्त दोनशे लिटर पर आवरचा आमच्याकडे फ्रीझर होता.
हं. हं.
जसं जसं आमचं मार्केट वाढायला लागलं, सेल वाढायला लागलं, आणखीन आम्ही दोनशे लिटरचा फ्रीझर घेतला.
हं.
त्यानंतर आता आणखीन त्या दोनशे दोनशे ते जुने होत चालले, कॅपॅसिटी पूर्ण क्षमतेने ते देत नव्हते एफिशियन्सीनी.
हं. हं.
मग आम्ही चारशे लिटरचा आईस्क्रीम फ्रीझर घेतला. जे काही इन प्लेन आईस्क्रीम ठेवायचं आहे आपल्याला त्याच्या कॅपॅसिटीचा मोठा टँक घेतला.
हं.
असं असं परत पुढे जसं मार्केट होत चाललं आहे तसं तसं असं करत गेलो. आणि आता मला उन्हाळ्याचा सीझन आहेच, तरी मी अगोदरच प्लॅन करतो की कुठे आईस्क्रीम आपलं स्टोरेज तेवढं आहे का, कमी असेल तर आम्ही कुठे स्टोरेज करू शकतो.
हं. हां. हं. हं.
मग जिथं आमचं दुसरं खावा स्टोरेज करायचं आम्ही ती जागा आम्ही रिकामी ठेवतो.
हं.
जनरली आपल्याला इतर वेळेस त्याची गरज पडणार नाही, पण उन्हाळ्यात तर पडते. मग आम्ही त्या जागा शोधतो पहिल्यांदा स्टोरेजच्या.
हं. हं. हां.
आणि ज्यावेळेस प्रोडक्शन आता वाढवायचं आहे तर आम्ही ते लोकांच्या शिफ्टचे ॲडजस्ट करतो.
हं. हं.
जो कामगार सेवक आहे तो आईस्क्रीम उत्पादन करणार आहे, तिथे ऑफिसर काम करणार आहे, ह्यांच्या पण आम्ही शिफ्ट चेंज करतो.
हं. हं. हं.
जसं जनरली आठ ते नऊला शिफ्ट चालू होते तर आम्ही त्यावेळेस सातला शिफ्ट चालू करतो.
हं. हं, हं, हं.
तर संध्याकाळी आठ वाजेपर्यंत चालू होतो, इतर वेळेस तो कमी चालतो.
हं.
आणि आमचे तिन्ही फ्रीजर आहे, चारशे, दोनशे आणि दोनशे, या सर्वांचा उपयोग करतो.
हं. हां.
त्यामुळं ते आमचं पूर्णपणे अगोदरच प्लॅन केलेलं असतं. त्याच्यासाठी प्लेन मिल्क किती लागणार आहे, त्याच्यासाठी बटर किती लागणार आहे, त्याच्यासाठी कॉन्सन्ट्रेट मिल्क किती लागणार आहे, शुगर किती लागणार आहे, कलर किती लागणार आहे, फ्लेवर किती लागणार आहेत, मँगो पल्प किती लागणार आहे, ते ब्लॅक करंटचं फ्रूट किती लागणार आहे, हे सर्व अगोदरच आम्ही परचेसला डिमांड देतो.
हां. हं. हं.
आणि आम्ही पुढील चार महिने ते फेब्रुवारी ते मे महिन्यापर्यंत जे लागणार आहे ना मटेरियल, हे अगोदरच दोन महिन्या अगोदर आम्ही ते सर्व रॉ मटेरियलची मागणी करतो, ते आमच्याकडे तयार ठेवतो.
हां. हं. हं. त्यामुळं
आणि मग प्रोडक्शन करायचं आहे त्यावेळेस सेवकांची संख्या वाढवणे, मध्ये वेळ न घालवणे, कुठला प्रॉडक्ट आता हा जसं कसं होतं की सहा फ्लेवर आहेत, नऊ फ्लेवर बनवायचे, आम्ही दोन दिवस एका दिवशी दोनच फ्लेवर घेतो, म्हणजे त्याच्यात वेळ कमी जातो.
हं. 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 हां. हं.
म्हणून असं प्लॅन करत असतो की जेणेकरून आपल्याला प्रोडक्शन कम्प्लीट करायचं.
सगळ्यात जास्त मागणी कुठल्या याला आपल्या कात्रजच्या कुठली आईस्क्रीम सगळ्यात जास्त चालते?
आमचे Butterscotch, mango, black currant, rajbhog ह्या चार आयटम बरोबर, पेरू एक, हे चालतात टॉपचे.
हं. Top selling. हं. हे सगळे टॉप सेलिंग आपले. तुमची फेव्हरेट कुठली आहे?
माझी व्हॅनिला, हो, व्हॅनिलाचा कोन असेल ना, कॉर्नेटो कोन, तो माझा फेवरेट.
व्हॅनिला तुमची फेव्हरेट. हां. कोन कसे बनवतो आपण?
कोन जसं प्लेन मिक्सच असतं सांगितलं, जसं जो फ्लेवरचे कोन, जे फ्लेवरचे कोन भरायचे आहेत त्याचे कोनची मशीन असते आणि त्या कोनच्या मशीनमध्ये त्या जो स्वीट को कोन असतो तो बिस्किट कोन असतो.
हां, हां. हं. ओके. हं. हं.
ज्यावेळेस मशीनमध्ये त्या कोनमध्ये आईस्क्रीम भरायची त्याच्यासाठी अगोदर त्या कोनला आईस्क्रीम गेल्यानंतर डायरेक्ट कोनला आईस्क्रीम चिटकेल म्हणून त्याच्या अगोदर चॉकलेटनी त्याला स्प्रे केला जातो.
हं. हं. ओके.
कोनचा आतील भाग, बिस्किट कोनचा आतील भाग पूर्ण स्प्रे करतो चॉकलेटने.
हं. ओके.
नंतर त्याच्यात आईस्क्रीम फिल होते मशीननुसार.
हं, हं.
परत पुढे गोल स सर सर्कल येतो मशीनचा, इथं अगोदर स्प्रे झाला की दुसऱ्या ठिकाणी आईस्क्रीम फिल होते, तिसऱ्या ठिकाणी त्याच्यावर आईस्क्रीम फिल झाली की टॉपिंग होतं चॉकलेटचा.
हं, हं. हं. ओके.
वरच्या बाजूला पाहिला असेल तुम्ही, वरच्या चॉकलेटचा एक टॉप असतो, लेअर असतो.
हं. बरोबर आहे. हो, हो. लेयर असतं. हो, हां.
नंतर पुढे आलं तर जी आईस्क्रीम बनलेली आहे, समजा बटरस्कॉचचा कोन असेल तर त्याच्यामध्ये नंतर बटरस्कॉचचे नट्स त्याच्यात पडतात, व्हॅनिलाचे असेल तर चोको चिप्सचे नट्स पडतात, चॉकलेट्स असेल तर चोको चिप्सचे नट्स पडतात.
हं. ओके. हं, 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 हं.
नंतर ती पुढे मशीन राऊंड फिरत जाते, झालं त्याला की त्याच्यावर लीड पॅक होतं, लीड सील होतं आणि कोन बाहेर पडतात.
हं.
अशी कोनची ती एक स सायक सर्कलमध्ये सायकल असते.
क्या बात!
मग त्या आईस्क्रीम भरत असताना त्याच्यात पाच सहा आयटम भरले जातात, नंतरच तो कोन तयार होतो. जसं एखादा पार्टी फॅमिलीला एक फ्लेवर घेतला आहे, त्याच्यात आईस्क्रीम ठेवली असं झालं, पण या कोनमध्ये पाच सहा आयटम फिल होतात, त्यावेळेस तो कोन बनतो.
हं. हां. ओके. क्या बात है! खूप खूप धन्यवाद लडकत सर. तुम्ही आज वेळात वेळ काढला आणि आमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली आणि आमच्या ज्ञानात भर पाडली. आणि आता जे आम्ही आता ज्यावेळेस आईस्क्रीम घ्यायला जाऊ, नक्कीच आम्हाला तुम्ही सगळ्या ह्या जे काही इन्फॉर्मेशन दिली, नॉलेज दिलं, त्याचा आम्हाला नक्कीच फायदा होईल. अ, मित्रांनो, अ, तुम्हाला हा पॉडकास्ट कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा.
नक्कीच फायदा.
आणि या व्यतिरिक्त दूध असेल, डेअरी असेल, या संदर्भात कुठलेही प्रश्न असेल तर कमेंट करून सांगा. आम्ही त्या विषयावरचे एक्सपर्ट घेऊन त्यांच्यासोबत आम्ही पॉडकास्ट करू आणि तुमच्या मनातले जे काही प्रश्न आहेत त्याची उत्तर आम्ही नक्कीच द्यायचा प्रयत्न करू. आणि त्यासाठी न पुढचे पॉडकास्ट तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया मग पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.